नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संडे स्पेशल मी मटन बिर्याणी करणार होते, पण एकाला ग्रीन ग्रेव्हीतला रस्सा हवा होता आणि एकाला रेड ग्रेव्हीतला. मग थोडासा विचार केला आणि मी ही रेसिपी बनवायला घेतली. तर त्याच्यासाठी काय केले, मी सगळ्यात अगोदर कुकर घेतला, कुकरमध्ये तेल आणि बऱ्यापैकी असं तूप टाकून घेतलेलं आहे. फक्त तूप टाकलं तरीही चालेल. आता घरात असतील नसतील तेवढे मी खडे गरम मसाले घेतलेले आहेत. वेलचीसुद्धा इथं तुम्ही हिरवी वेलचीचा सुद्धा वापर करा, माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकली नाही. आता हे खडे मसाले थोडा वेळच परतायचेत आणि सगळ्यात माझ्या आवडीचं शहाजिरं तुम्ही टाका. शहाजिऱ्याने भाजीचा फ्लेवर खूप बदलतो. आता इथं 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, त्यांना आपल्याला सौते करून घ्यायचे, छान ट्रान्सल्युसंट करून घ्या, लाल वगैरे करायची गरज नाही. आता एक मोठा चमचा भरून मी इथं आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, तिचा कच्चटपणा जाईपर्यंत परता. त्याच्यानंतर एक मोठा चमचा हळद आणि हिंग टाकलेलं आहे. मटण किंवा चिकनला हिंग नक्की टाका, भाजीची चव तुम्हाला चवीमध्ये फरक नक्की जाणवेल. त्याचबरोबर मी इथं खडे मीठ टाकलेलं आहे. आता हे आपलं 0.75 किलो मटण मी स्वच्छ धुवून ठेवलं होतं, त्याला चवीनुसार किती मीठ लागते तेवढं मीठ टाकले. आता मात्र आपल्याला कमीत कमी 15 मिनटं तरी हे मटण छानपैकी वाफेवर शिजू द्यायचे, वाफेवर परतू द्यायचे. मी झाकण ठेवून त्याला 15 मिनटं मध्ये मध्ये हलवत होते. पहा आता मगाशी चिकनचे पीस कसे होते आणि आता पहा छान त्याला तेल सुटले. याने काय होतं, छानपैकी मीठ आत जातं त्या चिकनच्या पीसमध्ये आणि चवीला सुद्धा भन्नाट लागून जातं. आता तुम्हाला किती रस्सा करायचा आहे तेवढं तुम्ही याच्यात आळणी पाणी करायचे, तेवढं पाणी होता, गरमच पाणी होता आणि साधारण 4 शिट्ट्या काढून घ्या, मग तुमचं मटण व्यवस्थित शिजेल. आता ते मटण तिकडे शिजते तोपर्यंत मी फ्रायची तयारी करून घेते आहे. त्याच्यासाठी मी इथे 4 कांदे घेतलेले आहेत, सॉरी 3 कांदे, त्यांना असे ना सुट्टं सुट्टं करून घ्या. आणि त्याबरोबर मी इथं 3 टोमॅटो घेतलेले आहेत, उभे करून, उभे चिरून घेतलेत. तुम्ही इथं टोमॅटोची प्युरी केली तरी काहीच हरकत नाही आहे. आता एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतले आणि शहाजिरं फक्त टाकले, बाकी कुठलाच खडा गरम मसाला मी इथं टाकलेला नाही आहे. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे गेल्यावर सांगते. आता हा कांदा छानपैकी सुट्टा सुट्टा केला आहे, कांद्याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, पूर्ण त्याचा गाळ होईपर्यंत शिजवायचे. पण मी आता 2 मिनटं त्याला झाकण ठेवून पहिलं सौते करून घेते, छानपैकी त्याला परतून घेते. मग मी ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, आता मात्र टोमॅटो आणि कांदा आपल्याला पूर्ण गाळ होईपर्यंत परतायचा आहे. आता त्याच्यात मी फक्त कांदा टोमॅटोला लागेल एवढंच मीठ टाकते, कारण आपण अळणी पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता झाकण ठेवून त्याला छान वाफ येऊ दे, तोपर्यंत आपण एक मसाला करायचा आहे. आता इथे मी 7-8 पानं पालकाची घेतलेली आहेत आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला ग्रीन ग्रेव्हीतलं फ्राय करायचं आहे म्हणून मी इथं हे पालक वापरलेलं आहे, नसेल तर काहीच हरकत नाही. आणि 7-8-10 मिरच्या घेतल्यात आणि 10-15 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा इंच मी इथं आलं घेते आहे. तुमच्याकडे पुदिना असेल ना तर नक्की वापरा, माझ्याकडे नव्हता आत्ता म्हणून मी घेतलेला नाही आहे, नाहीतर पुदिन्याने अजून टेस्ट खूप भन्नाट लागून जाते.
आता हा सगळा मसाला त्याच्याबरोबर माझ्या इथं फोडणीत खडा गरम मसाल्याऐवजी याच्यात असा वाटून टाकला तर तो दाताखाली येत नाही, म्हणून मी असं मस्तपैकी वाटणात टाकून घेतलं आहे आणि छानपैकी पाणी टाकून त्याची प्युरी करून घेतली. पहा तोपर्यंत आपला कांदा टोमॅटो छानपैकी परतून झालेला आहे. 5 मिनटं तरी त्याच्यात गेलेले होते माझे. आता हे ग्रीन वाटण जे आहे, हिरवं वाटण आपण ह्याच्यात टाकून यालासुद्धा झाकण ठेवून मी मध्ये मध्ये हलवत साधारण 5 मिनटं तरी शिजून घेतलेलं आहे. पहा त्याच्यातलं पूर्ण पाणी गेलेलं आहे आणि मस्त त्याला तेल सुटलेलं आहे. छान ग्रेव्हीचा आत्ताच खूप सुंदर असा वास सुटला आहे. आता मी एक मोठा चमचा भरून, पाहू शकता तुम्ही, मोठा भाजीचा चमचा भरून मी दही टाकलेलं आहे. आता दहीसुद्धा आपल्याला मोठ्या गॅसवरच परतायचे, बारीक गॅस करून परतू नका, नाहीतर ते करडल होईल. ठीक आहे. आता ते छान थोडंसं आटलं ना, एक 2-3 मिनटं जातात त्याच्यात, मी झाकण ठेवून पण त्याला परतलं. पहा त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता तुम्हाला किती मटण टाकायचं आहे, म्हणजे तुम्ही पूर्णसुद्धा टाकू शकता किंवा थोडंसं रश्श्यासाठी सुद्धा ठेवू शकता. आणि त्याबरोबर इथे मी आळणी पाणीसुद्धा टाकत आहे. हे अर्थात आपल्याला आटवायचं आहे, पण तुम्ही जर फक्त मटण टाकलं ना तर मग त्या ग्रेव्हीला मटणाची चव येत नाही, म्हणून आळणी पाण्यामध्ये पुन्हा 5-7 मिनटं हे मटण बारीक गॅसवर शिजून हे आपल्याला आटवायचं आहे. सगळ्यात शेवटी मी इथं मटण मसाला टाकला आहे, नसेल तर तुम्ही गरम मसाला टाकला तरी काहीच हरकत नाही आहे. आता याला बारीक गॅस करून तेल सुटेपर्यंत परतू दे, म्हणजे त्याचं पाणी आपल्याला आटवून घ्यायचे. पहा एकदम छान अशी तर्री आलेली आहे, तेल सुटलेलं आहे, आपलं फ्राय मटण झालेलं आहे. कोथिंबीर टाकून लगेच तुम्ही सर्व करू शकता. आता आपल्याला रस्सा करायचा आहे, तर त्याच्यासाठी मी एका पातेल्यामध्ये तेल टाकून घेतले. आता इथे 2 टोमॅटो घेतलेत, मग अशी जे वाटण वाटलं ना हिरवं, त्याच्यातच मी टोमॅटो वाटून घेते. आता हे माझं नेहमीचं वाटण आहे, सगळ्यात फेवरेट, हे रेडी असतं माझ्याकडं, तर ते वाटणसुद्धा मी टोमॅटोबरोबर थोडंसं फिरवून घेते, म्हणजे आपल्याला परतायला प्रॉब्लेम येणार नाही. ह्या वाटणाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. भरपूर साऱ्या भाज्या मटण मी दाखवलेलेच आहे, तुम्ही ही रेसिपी वाटणाची नक्की पहा, तुम्हाला सुद्धा त्याचा नक्की उपयोग होईल. तुम्ही ऐन वेळेला कधीही 5 मिनिटामध्ये हे वाटण रेडी असेल ना तर कुकरला सुद्धा चिकन मटण लगेच करून रेडी करून देऊ शकता. ठीक आहे. आता मस्त मसाला परतलेला आहे, त्याच्यात मी घरचा मसाला टाकला इथं 2-3 चमचे, तुम्ही कांदा मसालासुद्धा वापरू शकता. आता आपलं वाटण अगोदर परतलेलं असतं, त्यामुळे जास्त परतायला काही त्याला लागत नाही. 2 मिनिटात त्याला तेल सुटले पाहू शकता. आता जो आपण हे वाटण परतत असताना आळणी पाण्याचा रस्सा थोडासा घ्यायचा आणि त्या वाटणामध्ये टाकायचा आणि ते पूर्ण आटू द्यायचं आहे. त्याला तेल सुटेपर्यंत तुम्ही परतलं तरी चालेल किंवा 2-3 मिनटं तरी तुम्ही ते परतून घ्या. पहा तुम्ही अशा प्रकारे ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्यांनी तुमच्या भाजीची चव वाढते, चांगली लागते. आता पहा त्याला तेल सुटले, आता किती रस्सा हवा आहे तेवढा तुम्ही त्याच्यात ओतून घ्या.
पीस टाकायचे असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरी काहीच हरकत नाही आहे. मी वरचं पाणी शक्यतो टाकत नाही रश्श्याला. आळणी पाण्यात जर तुम्ही भाजी केली ना तर ती छान होऊन जाते. आता आपल्याला ह्या रश्श्याला आहे ना एक 5 मिनटं जरी तुम्ही मोठ्या गॅसवर आणि एक 2-3 मिनटं बारीक गॅसवर परतलं तर मस्त त्याला तरी येऊन जाईल. आता याच्यात मी काही बोनचे पीस टाकून घेतलेले आहेत, नाही टाकले तरी काय हरकत नाही आहे. गॅस बारीक करून मी त्याला 5-10 मिनटं उकळलं. पहा मस्त तर्री आली आहे. आता त्याला शेवटी मी मटण मसाला टाकते आहे, नाही टाकला तरी काहीच हरकत नाही आहे, तुमच्या मसाल्यावर डिपेंड आहे, घरचा मसाला किंवा कांदा मसाला त्याच्यावर. आता पुन्हा मी 5 मिनटं बारीक गॅस करून ठेवलं होतं. मस्त आपली भाजी तर्रीपात झाली आहे. शेवटी कोथिंबीर टाका आणि लगेच तुम्ही भाजी सर्व करू शकता. ठीक आहे, आता मी एक झटपट माझ्या आवडीचं सॅलेड बनवते आहे. हे सॅलेड तुम्ही तंदुरीबरोबर वापरू शकता, बिर्याणीबरोबर सुद्धा वापरू शकता. कांदा उभा चिरून घेतला आहे, टोमॅटो घेतले, लाल तिखट, साधं मीठ, काळं मीठ, चाट मसाला आणि सगळ्यात शेवटी लिंबू पिळा आणि कोथिंबीर टाका. हे भन्नाट अशी ही कोशिंबीर खूप छान लागते, तोंडाला चव येते अक्षरशः. आणि 5 मिनटं तुम्ही त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्या. कधीही घाईघाईतसुद्धा तुम्ही हे बनवलं ना, अगदी शेवटी ताट भरतानासुद्धा मी कधी कधी हे एक कांदा आणि टोमॅटो चिरून बनवू शकते, खूप छान लागतं. आता सगळ्यात शेवटी मी मस्तपैकी तुपाच्या चपात्या केल्यात. घडीची पोळी वगैरे अजिबात नाही आहे ही, फक्त त्या थोड्याशा कडक करून देत असते त्याला. मस्तपैकी तूप लावते भरपूर आणि ह्या मस्त अशा आपल्या पोळ्या रेडी होतात. आता रस्सा रेड झालेला आहे, रेड ग्रेव्हीतला रस्सा झाला आहे, छान भन्नाट वास सुटला आहे. ग्रीन ग्रेव्हीतलं fry chicken sorry fry mutton आपलं रेडी आहे. त्याचबरोबर कोशिंबीर रेडी आहे, तुपातल्या चपात्या आणि माझ्या आवडीचा इंद्रायणीचा थोडासा गिचका झालेला असा भात. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. अजून अशा प्रकारे मी वेगवेगळ्या थाळ्या बनवू का ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपीज माझ्या आवडत असतील तुम्हाला वेगवेगळ्या तर तुम्ही नक्की मला सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.